तुम्हाला वाटतं तुम्ही स्वतः विचार करून मत देता की कोणीतरी आधीच तुमचं मत ठरवलंय? चला सांगतो मी. Ravi Amale यांच्या propaganda या पुस्तकात दाखवलं आहे आपल्या आजूबाजूला सगळं प्रचाराचं जाळं कसं विणलं गेलेलं आहे. न्यूजपासून ते सोशल मीडियापर्यंत प्रत्येक संदेश आपल्या विचारांवर हळूहळू ताबा घेतो. आपण विचार करतो की आपण निवडतो, पण खरं म्हणजे कुणीतरी आपल्याला विचारविहीन बनवतंय. या बिहार निवडणुकीत मतदानापूर्वी स्वतःला एक प्रश्न विचारा की हा माझा विचार आहे की कुणीतरी मला हा विचार दिला आहे? याचं उत्तर तुम्हाला propaganda हे पुस्तक देईल. आणखी जाणून घ्यायचं असेल या पुस्तकाबद्दल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण लवकरच एक विशेष भाग येणार आहे या पुस्तकावर. आणि हो, हे पुस्तक मागवण्यासाठी आम्हाला आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करा किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. आणि हो, सबस्क्राईब करा चॅनलला.